आताच एक बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये इलेक्शनचं वादळ सुरू आहे. कुणाची होती तर कुणाचं काय, आणि बरंच धावपळ इकडे तिकडे चालू आहे, वारं वाहत आहे इलेक्शनचं. तर असंच एक या मुंबईमधील 130 वॉर्ड नंबर वॉर्डमध्ये इच्छुक उमेदवार, राष्ट्रवादी पक्षातून ह्या इच्छुक उमेदवार आहेत पूनम सचिन गुप्ता मॅडम. आपण त्यांना विचारूया की कशा प्रकारची तयारी या वॉर्डमधून ते करतायत आणि कशा प्रकारे त्यांना तिकीट मिळणार आहे. क्या बताएंगे मैडम, किस तरह से आप ये तैयारी कर रहे हैं इलेक्शन की?
अभी तो फ़िलहाल हम सब जगह जा जाकर देख रहे हैं कि किसकी क्या क्या समस्याएं हैं और जो जहाँ जहाँ की समस्याएं हैं उसको पहले नोट कर ले रहे कि उनको कहीं कुछ अगर हमसे कुछ होगा तो अगर हम इसमें लड़ना चाहेंगे तो उनकी हम सेवा कर सकें। और हमको आकर वो बता भी रहे हैं कि देखिए इसका ये प्रॉब्लम है, वो प्रॉब्लम है, तो जा जाकर एक एक हम देख रहे हैं। कल का हमको रहेगा तो हम वो करने के लिए तैयार खड़े रहेंगे।
आप ये वार्ड नंबर 130 से खड़े होने के लिए इच्छुक है, तो ये वार्ड की सबसे बड़ी समस्या कौन सी है?
अभी तो हम फ़िलहाल किला यहाँ गए थे, विद्या विहार साइड गए थे, वहाँ किरोल करके एक छोटी सी गांव है, अंदर साइड है वो। वहाँ पे जो रहनवासी है उनको बहुत तकलीफ़ हो रही है क्योंकि रोड बहुत पतले पतले हैं, आने जाने में उनको ट्रैवलिंग में भी प्रॉब्लम होता है और बाहर ऐसे कचरे वचरे सब फेंके हुए हैं, उसके कारण बीमारियाँ भी बहुत सारी हो सकती है। बच्चे भी वहाँ से आने जाने वाले लोग स्कूल जाते हैं, बहुत सारे आने जाने वाले लोग हैं, उनको बीमारियाँ हो सकती है। उसके लिए आगे चल के हम समस्याएं का हल निकालेंगे, ऐसा करने की चाहत है हमारी।
कल जाके आपको टिकट मिलता है पक्ष से, तो आपकी किस तरह से खुशी रहेगी और नगर सेवक बनने के बाद आप किस तरह से काम करेंगे?
नगर सेवक बनाने के लिए हमको सबका सपोर्ट मिले, अगर वो चाहें तो हम बन जाएंगे, तो हम उनकी ज़रूर जो समस्याएं हैं ज़रूर करेंगे पूरी, क्योंकि हम भी एक रहनवासी हैं, हम भी चाहते हैं कि अपना देश अपना नगर अच्छा बने, साफ़ सुथरा रहे।
ये 130 वार्ड में जो है आप महिला के लिए, तो महिला की तरह किस तरह क्या महिला की क्या समस्या आप जान के लेंगे?
महिला की अगर मैं ये महिला वार्ड बन गया है 130, इसके लिए मैं खड़ी होना चाहती हूँ, क्योंकि दिन जो महिला होती है घर से लेके बाहर तक जो ऑफिस जाने वाली होती है और महिला जो काम घर में काम करने वाली, सबको सुबह से लेके रात तक तो उनको हमेशा हर चीज़ की समस्या होती है। एक महिला मैं खुद हूँ, मैं भी समझ सकती हूँ सब औरतों की दुख को।
तो आपका ये टिकट मिलने के लिए किस तरह का कॉन्फिडेंस है, क्या आप क्या बताएंगे?
इसके लिए हमें कार्य करना चाहिए। जो घर की महिला हमेशा घर में रहती है उनको हम हिम्मत देंगे, तुम भी बाहर निकले, हमारे साथ साथ काम करिए, घर ही तुम्हारे लिए नहीं है, बाहर भी निकल कर बाहर की दुनिया आप देखिए।
तो टिकट मिलने के लिए आपको अभी तक कुछ ऐसा इशारे क्या कुछ हुआ है, आपको किस तरह से टिकट मिलने का एक विश्वास है?
एक विश्वास है। एक हाँ, मेरे पति हैं जो सचिन गुप्ता हैं, वो मेरे साथ खड़े हैं, उन्होंने मुझे हिम्मत दिया है, प्रोत्साहन दिया है आगे बढ़ने के लिए।
आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी पक्षाच्या महिला तालुका अध्यक्ष स्नेहा कुराडे मॅडम. आपण त्यांना विचारूया. मॅडम, काय सांगाल, या वॉर्डमध्ये कशा प्रकारच्या समस्या आहेत आणि कशा प्रकारे तुम्ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात? आता ह्या महिला उमेदवार इच्छुक उमेदवार आहेत, तर त्यांच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली हा वॉर्ड 3 वॉर्डचा एक वॉर्ड झालेला आहे. हा 121 वॉर्ड होता, आता 130 वॉर्ड झालेला आहे. ह्या वॉर्डमध्ये अशी कंडिशन आहे की प्रत्येक रस्त्यावरती जी घाण पडलेली आहे, गोळीबार रोड आहे तोही खराब आहे, तिथे जे टॉयलेटचे संबंध आहेत तेही व्यवस्थित नाही आहेत. नित्यानंद नगर जो एरिया आहे इथे जर तुम्ही गल्लोगल्ली जागेजागेवरती जर बघाल तर तिथे सर्व कचऱ्याचे डबे पडलेले आहेत, पण घाण सगळी रस्त्यावरतीच आहे, तिथेही कोणी काही उचललेलं नाही आहेत. रोडची जी कामं केलेली आहेत तीसुद्धा जर पावसाळ्यामध्ये आपण बघायला गेलो तर सगळं रस्त्यावरती पाणी तुंबतं, लोकांना येण्याजाण्यासाठी तकलीफ होते. आज आम्ही जे बघतो आहे की नवीन ज्या महिला आहेत त्यांना जो आज महिला वॉर्ड झाल्यामुळे त्यांना जो चान्स मिळणार आहे तर त्या महिला खरोखरच त्यांनी हे भोगलेलं आहे, त्यांनी पाहिलेलं आहे की आपल्या एरियामध्ये काय आहे. आणि जर आम्ही हे जर चान्स मिळाला आमच्या महिलांना तर नक्कीच आम्ही ही सुधारणा करू शकतो.
ह्या वॉर्डमध्ये सर्वात मोठी समस्या कोणती आहे? जसं की आता तुम्ही स्वच्छता सांगताय, भारताच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता अभियान एक मोहीम सुरू केलेलं आहे, तर त्या स्वप्नाला कुठे तडा जाताना दिसतोय असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नक्कीच. आज जर आपण म्हणतोय की त्यांनी जे केलं आहे रस्त्यावरती, पण प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघाल तर पहिले खड्डे आहेत. स्टेशनला जर तुम्ही गेलात तर तिथे ट्रॅफिक एवढी आहे की लोकांना जायला यायला मिळत नाही आहे. रिक्षा स्टँडवर गेला तर ज्येष्ठ नागरिकांना त्या गाड्यांची सुविधा नाही आहे. म्हणजे असे पुष्कळ काही सुविधा आहे. जर त्यांनी आज म्हणतात की आपण स्वच्छ मुंबई, आपली मुंबई असंही करूया, परंतु असं काहीच दिसत नाही आहे. प्रत्येक रस्त्याला प्रत्येक ठिकाणी खड्डे, गटारीचा म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम हा सगळीकडेच दिसत आहे.
मग आपण आणि आपले इच्छुक उमेदवार इथून पुढे कसे प्रयत्न करणार आहात?
आम्ही हे गटाराचं राजकारण करणार नाही आहे. आम्हाला जे पाहिजेल आहे तर तिथे खरोखरच जी लोकांना म्हणजे जी सुविधा पाहिजे, पहिला प्रयत्न आम्ही तो करू की जो लोकांचा आहे, म्हणजे वॉटर, गटर आणि मीटर हा पहिला प्रश्न आहे, हा पहिला आम्ही सॉल्व्ह करणार आहे. त्यानंतर जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते वॉकिंगला वगैरे जातात, तर त्यांच्यासाठी एखादं छोटंसं गार्डन कुठेतरी होण्याची शक्य म्हणजे करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.